कुठे जायचंय?
रिया दीदीकडे.
कशाला?
राखी बांधाय.
होय, कसं जायचं, टू व्हीलर का मोठ्या गाडीत?
मोठ्या गाडी.
चला.
मामाच्या गावाला गेलो होतो म्हणून माझी रक्षाबंधन राहिली, म्हणून दर्श रियाकडे जायचं म्हणून गाडीत येऊन बसला.
या दीदीला काय घ्यायचं गिफ्ट?
कॅडबरी.
कॅडबरी घ्यायची?
अगोदर कॅडबरी घ्यायची म्हणून गाडीला स्टार्टर मारला आणि झटकीपट दुकानात जाऊन कॅडबरीचं पॅकेट घेतलं आणि पटकन रियाच्या घरी येऊन पोचलो. दर्श आलाय बघून रियाने सुद्धा पटकन आरतीचं ताट घेऊन आली आणि दर्शला कुंकू लावून त्याची आरती ओवाळून त्याला राखी बांधून घेतली.
Thank you. Thank you.
Rakhi बांधून झाल्याच्या नंतर सगळ्यांना बाय करून दर्श गाडीत येऊन बसला. मनासारखं झाल्याचा आनंद दर्शच्या चेहऱ्यावर क्लिअर दिसत होता. त्याचे एक्सप्रेशन बघत बघत आम्ही घरी परत आलो.